राहुरी तालुक्यातील वावरथ जांभळी चिंचाळे कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा महावितरणने बंद केला या घटनेच्या निषेधार्थ सतरा जुलै रोजी दुपारी शेतकऱ्यांनी राहुरी शहरात राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले जोपर्यंत विद्युत पुरवठा चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती शासनाने शेतीकरता साडेसात एचपी पर्यंतच्या पंपांना वीज बिल माफ केलेले असून योजना सुरू झाल्यापासून पुढे वीज देयकात सूट दिली खरी, आहे मात्र मागील वीज बिल भरणा करण्यासाठी महावितरणकडून गेल्या पंधरा दिवसांपासून राहुरी तालुक्यातील बावर जांभळी चिंचाळे कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा बंद करण्यात आला सध्या शेतामध्ये खरीप खरीपाची पीक उभी आहेत पीक उभारणीसाठी शेतकऱ्यांचा वारेमाप खर्च झालेला आहे सदरचा शेतकरी हा अत्यंत दुर्गम भागातील असून तो जगण्यासाठी धडपड करत आहे महावितरण विभागाने राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू केलेला वसुलीचा नियम राज्यात पहिल्यांदा राहुरी तालुक्यातील दुर्गम भागात ता अवलंबला आहे हे कशासाठी केले याबाबत शेतकरी वर्गामध्ये मोठे गैरसमज होत आहे असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राहुरी येथील बाजार समिती समोर नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे प्रकाश देखे विजय तमनर ज्ञानेश्वर बाचकर डॉक्टर ज्ञानेश्वर आघाव अण्णासाहेब सोडनर वर्षा बाजकर पोपट खिलारी महेश हापसे काशीनाथ डभाण राजेंद्र खिलारी रामदास पारधे महेश खिलारी गणेश बाजकर संदीप बाजकर अविनाश बाजकर बाबासाहेब वडिप्टे बाबासाहेब कोळसे दीपक कुदनर संजय झावरे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते एक आश्वासन दिलं होत का आम्ही संपूर्ण वीज बिल माफ करू म्हणून आज त्यांनी या नियमाची ने, कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी राबवताना हे दिसत नाही तर माझं या सरकारला म्हणणं आहे का तुम्ही जर दिलेलं आश्वासन जर पाळत नसाल तर आमचे दिलेले मत परत मागा द्या आणि परत पुन्हा निवडणूक घ्या मग बघू कोण कोणतं सरकार आम्हाला सत्तेत आणायचंय अरे खोटे आश्वासन येतात आमच्यावर अं चुकीचे नेम लावता ला चुकीचे धोरण राबवता तुमच्या या धोरणामुळे आम्ही अडचणीत आणलोय शेतकरी हा शेत शेतकरी हा एका जाण्याचे हजार वाणे करणारा हा एकमेव पृथ्वीवरचा प्राणी आहे जो जगाचा फुशींदा आहे आणि आज त्याच्यावर इतकी वाईट वेळ जर येत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही अरे आपण म्हणतो आपला देश हा कृषी प्रधान देश आहे अरे कशाचा कृषी प्रधान देश अरे आज पंधरा पंधरा दिवस झाले तुम्ही त्यांच्या डिपे बंद करता अरे तुम्ही तुम तुमच्या घरात एक दिवस अर्धा तास लाईट गेली तर तुमचा जीव का होतो अरे आमच्या शेतकऱ्याला काय वाटत असेल तुम्ही पंधरा दिवसापासून लाईट बंद केली त्यांनी त्या गोराडोरांना एका गायला पाणी पंधरा ते वीस लिटर लागतं चार वेळा गाय पाणी पिती पुढून जे पाणी आणायचं या हरामखोरांना जरा बी थोडेफार संवेदना यांच्या अंगात शिल्लक नाही का अरे बिल नाही हे मावली तरी भरले बिल भरू पण बिल हे भरलंच गेलं नाही पाहिजे कारण की आम्हाला तुम्ही सांगितलं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे हो तुम्हाला आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार आम्ही भाव देऊ का आम्ही भाऊ दिला नाही आम्हाला हो तुम्ही सगळ्या सरकारी नोकरदारांना वेतन आयोग लागू केला अरे आमचे दहा दहा वर्ष झाले तेच आमच्या पिकाला भाव मिळतोय तेच तसं उदरनिर्वाह करायचा अरे महागाई चारपटीत गेली आमच्या गावाला ज्या वेळेस अडीच हजार रुपये भाव होता त्यावेळेस पेट्रोल पंचाळीस रुपये होत आज पेट्रोल शंभर रुपये झाले आणि आमच्या गावाला भाव अडीच हजार आहे सगळं जर तुम्ही महागाईचा विचार जर केला तर शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह सुद्धा शेतीवर करू शकत नाही अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि हे जर जा जर जास्त बडेजा करत असेल तर या सरकारला मी आज इशारा देतो का शेतकरी जरी आमच्या हातात सत्ता नसली तरी तुम्हाला तोंडाला काळ पाचल्याशिवाय आम्ही स्वस्त बाबदार आज सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मुळा धरणाच्या कडेला ज्या असताना मोटरीचा सप्लाय महावितरणने बंद केला होता त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या समेत रस्ता रोख आयोजित केला होता या रस्ता रोको मध्ये महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलंय की आज संध्याकाळपर्यंत तुमच्या ज्या चाळीस पन्नास साठ डिप्या बंद केल्या तेवढ्या डिप्या चालू करून देतो आणि आम्ही त्यांना सांगितलं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही डिप्या चालू करून द्यायच्या आणि जर केल्या नाही तर उद्या उद्या सकाळी महावितरणचं कार्यालय फोडलं जाणार म्हणजे फोडलं जाणार कारण शेतकऱ्याचा आक्रोश फार मोठा झालाय पंधरा दिवसापासून या डिप्या बंद आणि बिल चालू आहे सरकारने सांगितलंय तुमची लाईट मोफत आहे आता साडेसातच्या पुढच्या मोटरिंगला बिल आहेत अहो तिथं दोन दोन किलोमीटरचे डोंगर आहेत आणि तिथं जर पाणी चढायला तीनशे दोनशे मोटरिंग पाणी चढ जातं का पण त्या शेतकऱ्याला पर्याय नाही मोठ्या मोटर वापरल्याशिवाय आता जर एक दोन एकर एक शेतकऱ्याला जर दहा पुढचं बिल आहे अशा परिस्थितीत जर हे महावितरण आठ मोठे पाण्याचं धोरण घेत आहे कुठंच राज्यामध्ये कुठंच ही अशी परिस्थिती नाही आणि ही फक्त मुळा धरणाच्या मोटरी बंद केल्या आहेत आता शेतकऱ्याला कुठेतरी दोन रुपये मिळणार आहे आणि दोन महिन्यापासून पाऊस नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आज हे आंदोलन झालं या आंदोलनाला आम्ही आम्ही पुन्यश्लोक आयला ओळकर सामाजिक प्रतिष्ठान रावरी तालुका यशवंत सेना आयला नगरच्या वतीने पाठिंबा दिला आणि उद्याच्या उद्याचं आमचं उद्या आंदोलन फिक्स ठरलंय की उद्या महावितरणचं कार्यालय फोडायचं म्हणजे फोडायचं कारण ते जर शब्दाला जागणार नसल तर शेतकरी त्यांची वाट पाहणार नाही आणि परत एकदा तुमच्या मीडियाच्या तुम वतीने म्हणजे आमच्या भावना त्यांच्या परत गेल्या पाहिजे की उद्या आमचा परत हल्ला कार्यालयावर आहे मुळा धरणाच्या लगतचे जे गाव आहेत ते सर्व मुळातच धरणग्रस्त के के रेंजग्रस्त म्हणजे दोनदा त्या लोकांचं पुनर्वसन झाले आणि त्यांना डोंगरावर टेकडीवर जाऊन बसावं लागलं त्यानंतर धरण आडवलं धरण झालं त्याचा फायदा पूर्ण आहिल्या नगरला झाला तालुक्याला झाला परंतु जे वंचित गाव आहे सात आठ दहा गाव आहे त्यांचं अजूनही पुनर्वसन झालं नाही आणि बघा शासनाने काय केलंय साडेसात एच पी पर्यंत करायला सांगितलं आणि धरणावाल्याच्या दरन, आहे त्या परिसरातली जे परिस्थिती अशी आहे की धरणा पाणी उचलायचं म्हणलं तर जवळजवळ पाचशे ते सातशे फुटाचं अंतर आहे म्हणजे तिथं तीन एच पी पाचशे एच पी सात एच पीच काम नाहीये तिथं लागतात दहाच्या पंधराच्या ह्या एच पी पावरच्या मोटरी आहेत आणि ते पाणी मिळतं आम्हाला फक्त पाच एच पीच म्हणजे ही आमची शोकन ती काय दोन एकर वाला जरी असला तर तो, तो किती त्याला दोन पाच दहा लाख रुपये घालून धरणावरून पाणी आणावं लागत वरती म्हणजे एवढी परिस्थिती आहे आणि महावितरण करून जर लाईट घ्यायची असेल तर महावितरण अर्ज केला तर आम्हाला डीपी द्या तर ते म्हणतात तुम्ही खाजगीत घ्या आम्ही ती डीपी खाजगीत घेतो चार पाच लाख रुपये ते पैसे भरतो आम्ही पाच शेतकरी एकत्र येऊन आणि ती डिपी तिथं बसत होतो म्हणजे तुम्ही बघा ना किती परिस्थिती बेकार आहे ज्या खाजगी डिप्या घेतलेल्या फक्त लाईट देतात आणि तीन महिन्याला पंचवीस पंचवीस हजार रुपये बिल भरा म्हणतात अशा पद्धतीचं दे त्यांचं ते वर्तन आहे सरकार तिकडे घोषणा चांगल्या करतात पण तसं प्रत्यक्षात काहीच नाही त्या मुळा नदी सर्व शेतकऱ्यांचे कनेक्शन के बंद केले डिप्या बंद केल्या आज तुम्हाला सांगतो पावसाळा चालू झाला शेतकऱ्यांनी कर्ज काढून म्हणा सोने तारण करून म्हणा पिक उभे केले पिक पावसाने जडी मारली आणि यांनी पिकं हातात यायच्या आधीच लाईट बंद केली म्हणजे जळायला याची सगळ्यात मोठी नुकसान या महावितरणामुळे प्रतिनिधी आशा संसारे राहुरी आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा अँजीओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव एक शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल कोकमठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव